कशा आहेत? एकदम छान ताई. तुम्ही कशा आहे? मी एकदम मस्त. तुम्ही पण मस्त का? ओके. झालं का चहा बी ताई? चहा पाणी झालं का? बोला ताई. Like done. कशा आहेत? मस्त हो ग. Thank you ताई, thank you so much. तिने पाणी आणलं प्यायला थोडं मला. हम्म ना. मनीषा कुमारी welcome. यश, यश बाळा welcome. आता मी ओळखलं. <laughs> कशी आहेस मावशी? एकदम मस्त. भोसरीला आलाय ना तू यश? मी केला होता आईला फोन. तू भोसरीला आहे ना ऐक. यशची I D. हा, दुपारी फोन केला होता ना, मावशी म्हणली यश आला इकडं.
कसं आहे, तुझी परीक्षा झाली ना यश बाळा? दादाजी पेपर झाले. काय लिहिलंय? पेपर झाले असं लिहिलंय ना? हा. झाली की परीक्षा. Okay okay. लग्नाला येणार ना आता पंचवीस तारखेला आई बरोबर? मम्मी पप्पा पण येतील ना? तीच नवरा नवरी आली होती आमच्या घरी दुपारी. ते प्री वेडिंग शूटिंग काढायची होती ना त्यांनाच असला, त्या आले होते पल्लवी ताई, नवरा नवरी, परत त्या नवरीची कोण आत्याची मुलगी आले होते. अरे तीच लोणीची मावशी नाही का, त्यांच्या मुलाचं लग्न जमलंय ना. धनू धनु का मनू कोण तो, त्याचं लग्न आहे ना आता. तो लोणीची आई माहिती आहे ना तुला यश?